अबोली या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, अबोली हे अंकुशला बोलते, अंकुश सर, ज्या ज्या मुलींची आतापर्यंत हत्या झाली आहे त्या सर्व मुली एकाच शाळेमध्ये शिकत होत्या आणि विशेष म्हणजे सानिका देखील त्याच शाळेमध्ये शिकलेली आहे आणि सानिकाचे आईबाबा देखील त्याच शाळेमध्ये शिकवत होते. त्यानंतर आपण पाहतो अंकुश आणि अबोली हे सानिकाला सर्व हत्या झालेल्या मुलींचे फोटो दाखवते आणि विचारते. त्यावेळेस ती सानिका सांगते, हो मी यांना ओळखते, या तर सर्व माझ्या शाळेमध्ये शिकणाऱ्या मुली आहेत. आणि हे ऐकून अंकुश आणि अबोली दोघांनाही धक्का बसतो. त्या तिकडे आपण पाहतो कॅन्डीमॅन हा अतिशय घाबरलेला असतो आणि तो पेपरला आलेली बातमी विजयाला दाखवतो आणि बोलतो, हे बघा पेपरला काय बातमी आली आहे, कॅन्डीमॅनचा चेहरा पाहणारी मुलगी ही पोलीस स्टेशनमध्ये हजर झाली आहे. आणि तो विजयाला बोलतो, माझा चेहरा मी एका मुलीला दाखवला होता. त्यानंतर आपण पाहतो अबोली आणि अंकुश त्या शाळेच्या प्रिन्सिपलकडे जातात आणि त्यांना सांगतात, मॅडम आतापर्यंत ज्या ज्या मुलींचा खून झालेला आहे किंवा अपहरण झालेले आहे त्या सर्व मुली तुमच्या शाळेमध्ये शिकत होत्या, म्हणजे त्या कॅन्डीमॅनचे तुमच्या शाळेशी काहीतरी जवळचे नाते आहे. आणि तेव्हा ती प्रिन्सिपल देखील विचारामध्ये पडलेली असते. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अंकुश आणि अबोली कशा प्रकारे कॅन्डीमॅनला अटक करणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे.